श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर उद्या आहे दर्श अमावस्या, म्हणजेच 10 मार्च 2024 या रोजी आहे दर्श अमावस्या. तर ती लागते शनिवारी, म्हणजेच आज सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटांनंतर, आणि ती रविवारी 10 मार्च 2024 या रोजी साधारण दुपारी 2:30पर्यंत ही अमावस्या आहे. तर उद्याची ही सूर्य म्हणजे जेव्हा सूर्य उगवतीची अमावस्या म्हणतात ती उद्याची आहे, पण आज रात्रीपासूनच आपण ह्या अमावस्येचं सुरुवात होत आहे. तर उद्या म्हणजे अमावस्या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. तर Sarita24Swami आणि स्वामी इच्छा या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर पहा, अमावस्या आणि पौर्णिमा हे प्रत्येक महिन्याला एकदा येत असते. दर 15 दिवसांनी अमावस्या आणि त्यानंतर त्या 15 दिवसांनी पौर्णिमा, असं म्हणजे महिन्यातून एकदा पौर्णिमा आणि अमावस्या हे तिथी येत असतात. तर ह्या दिवशी आपल्याला महत्त्वाच्या सेवा करायच्या असतात किंवा महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतात. अमावस्या ही कधीच वाईट नसते, पण आपण आपल्या घरातील नकारात्मकता म्हणजेच वाईट शक्ती, वाईट ऊर्जा किंवा जे काही अस्वच्छ आहे तर ते स्वच्छ करण्याचा दिवस असतो. तर आपलं सर्वप्रथम आपल्याला असं आपलं घर स्वच्छ करायचं आहे. घरातील जाळ्या दरमट्या दर शनिवारी अमावस्येला काढाव्यात. त्याचप्रमाणे खडे मीठ, जे मोठं मीठ असतं, तर जाड्या मिठाने घरातली फरशी पुसावी, त्यामध्ये थोडंसं हळद टाकावी, गोमूत्र टाकावं, तर लिंबू टाकायचं असेल तरी टाकू शकता. तर हे सर्व घेऊन आपल्याला घरातील फरशी पुसायची आहे, जेणेकरून घरात स्वच्छता राहील. आणि ह्या खडेमिठामुळे सुद्धा घरातील जे काही बारीक किडे असतील, किडे मकोडे असतील तर ते सुद्धा मरून जातात. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. त्याचप्रमाणे आपल्याला हे सुरुवातीला आपला मुख्य दरवाजा आहे तोही साफसुथरा करायचा आहे, कारण आपली जी म्हणतो ना आपण लक्ष्मी येते तर ती मुख्य दरवाजातूनच येत असते. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा हा नेहमी व्यवस्थित असावा. घराबाहेर चपलांचे ढीग नसावे, जेणेकरून अस्वच्छता किंवा निगेटिव्ह एनर्जी. बघा, आपल्याला असं जे घर व्यवस्थित, जिथे चपला व्यवस्थित ठेवलेल्या आहेत ते कसं वाटतं आणि एखाद्या घराबाहेर भरपूर चपला अशा अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत तर ते चित्र आपल्याला कसं वाटतं, हे फक्त आपण जेव्हा बोलतो किंवा इमॅजिन करतो तेव्हासुद्धा आपल्याला जाणवतो ह्या दोन्हीतला फरक. तसेच लक्ष्मीलासुद्धा येताना किंवा घरात आपल्या घरी कोणी येत असेल तर ते एक प्रसन्न वातावरणात प्रसन्न मुद्रेने आपल्या घरी येईल, त्यासाठी आपण आपलं घर, आपला उंबरठा म्हणतात ना, घरात आपलं घर पाहायचं असेल, जसा आपला चेहरा असतो तसा घराचा चेहरा म्हणजे मुख्य दरवाजा, आपला अंगण हा आपला हे असतं. तर त्याचप्रमाणे आपल्याला घराचं जे चेहरा आहे तो सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. सडा रांगोळी करायची आहे आणि आपला मुख्य दरवाजा त्यामध्ये हळदी कुंकू म्हणजे म्हणतो ना हळदी कुंकू लावायचे आहे, स्वस्तिक काढायचे आहेत, जे काही शुभ चिन्हे आहेत तर ती शुभचिन्हे आपल्याला ह्या रांगोळीमध्ये काढायची आहेत. मुख्य जो दरवाजाचा उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावर गोमूत्र आणि हळद जी असते त्याचं लेपन करून आपल्याला ते पट्टे आपल्या त्या उंबऱ्यावर लावायचे आहेत. तसेच तिथेसुद्धा आपल्याला त्याची पूजा नेहमीच करायची आहे आणि दर अमावस्याला तर न चुकता व्यवस्थित तुम्ही हळदीचं लेपन करावं. ज्यांना शक्य आहे त्यांनी दर गुरुवारीसुद्धा करावं. त्यानंतर आपल्याला अमावस्या दिवशी घराचा पूर्ण आपल्या घराचा उतारा करायचा असतो. म्हणजे नारळ फिरवून तो नारळ आपल्याला उतरून झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ असा कंटिन्यू त्या मंत्राचा जप करत करत आपल्याला पूर्ण घराचा सुद्धा उतारा ज्यांना करायची इच्छा असेल तर त्यांनी करू शकता. तसेच प्रत्येक अमावस्याला आपल्या ग्रामदेवतांचा मानसन्मान करायचा आहे. तर ग्रामदेवता म्हणजे काय, तर तुम्ही जिथे राहत असाल, म्हणजे ते शहर असेल, खेडं असेल, तर तिथे जिथे राहता तिथे आसपासचे आपले देवीदेवता, म्हणजे त्यात गणपती आले, मारुती आले किंवा शिव आले, तुमच्या घराजवळ एखादं दत्त मंदिर असेल, स्वामींचं मठ मंदिर असेल तर तिथेसुद्धा जाऊन तुम्ही मानसन्मान करायचा आहे. तर मानसन्मान कसा करायचा आहे आपण बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवला आहे. परत एकदा तुम्हाला सांगते की आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे, विड्याची 2 पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा 1 रुपये, 1.25 रुपये किंवा 5, 11 रुपये जे तुम्हाला शक्य आहे तर ती दक्षिणा घ्यायची आहे, फुले घ्यायची आहेत आणि कापूर आणि उदबत्ती ह्यासुद्धा गोष्टी घ्यायच्या आहेत आणि आपल्या घराजवळच्या मंदिरात जायचं आहे. तर उद्या अमावस्या आहे तर उद्या सकाळी 12च्या आतमध्ये तुम्ही जर मानसन्मान केला तरी चालेल. ज्यांना वेळ नाही त्यांनी आज संध्याकाळी, शनिवारी संध्याकाळी केला तरी चालेल. तर आपल्याला तिथे जाऊन आपलं जे काही मनोकामना असेल त्याबद्दल सांगायचं आहे. मी स्वामींच्या आज्ञेने आपला मानसन्मान करीत आहे आणि आपलं जे काही मुख्य समस्या असेल किंवा समस्या नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही मानसन्मान करत आहोत आणि हा तुम्ही मान्य करून घ्या आणि माझ्या कुटुंबाचं संरक्षण करा, माझ्या कुटुंबाला योग्य संरक्षण मिळावं किंवा जे काही भक्तिमार्गात मी माझे कुटुंब राहावं यासाठी आपण त्या शिवांचा असेल किंवा गणपतीचा असेल तिथे मानसन्मान करायचा आहे. हातात तो नारळ घेऊन त्या देवताकडे बघून स्वामींचा जय जयकार करायचा आहे, ते देवतेचा जय जयकार करायचा आहे आणि मग आपल्याला तो नारळ तिथे त्या देवासमोर ठेवायचा आहे. जी आपण खाऊची पाने घेतलेली आहेत तर ती पाने तुम्हाला दक्षिण उत्तर ठेवायची आहेत, म्हणजेच दक्षिणेकडे त्या पानांचं देठ येईल आणि उत्तरेकडे तो जो शेंडा असतो तो दक्षिणेकडे येईल आणि त्याचे देठ असतात तर ते उत्तर दिशेला येतील. तर असं दक्षिण उत्तर आपल्याला हे ठेवायचं आहे. विड्याचं पान जे आहे, टोक आहे, ते दक्षिणेकडे असावं, कारण तेच ह्या म्हणजे ग्रामदेवता मानसन्मान यामध्ये ते महत्त्वाचं आहे. तर त्यावर सुपारी आणि जे दक्षिणा असेल ती दक्षिणा ठेवायची, खडीसाखर ठेवायचं आहे आणि जय जयकार करायचा आहे. तसेच कापूरसुद्धा प्रज्वलित करायचा आहे तिकडे आणि कापूर प्रज्वलित करत असतानासुद्धा आपल्याला स्वामींचा जय जयकार, त्या देवतेचा जय जयकार आणि आपली जी मनोकामना असेल त्याबद्दल आपण सांगायचं आहे.
आणि बघा, अमावस्याला ज्यांना ज्यांना शक्य आहे ते ब्राह्मणाला तुम्हाला जर काही यथाशक्ती जी शिधा देता आली तर ती शिधासुद्धा तुम्ही 12च्या आतमध्ये द्यावी. तर त्यामध्ये जानव्याचे जोड असते, त्यानंतर सव्वा पेढे, सव्वा पावशेर पेढे असतात आणि ह्यासुद्धा गोष्टी असतात. तर ते जे हिरण्यदान या गोष्टीला म्हणतात, तर हे ज्यांना हिरण्यदान शक्य आहे त्यांनी हिरण्यदान करू शकता. नसेल तर तुम्ही किमान आपल्या ग्रामदेवतांचा मानसन्मान करावा, जेणेकरून आपल्या पूर्ण कुटुंबाचं आणि आपलंसुद्धा संरक्षण होईल. सगळ्यांचे सुंदर असे म्हणतो ना आपण प्रकृतीसुद्धा छान राहील. तर यासाठी ग्रामदेवतांचा मानसन्मान करणे गरजेचे आहे. तसेच आपले आता वास्तूचं झालं, त्यानंतर आपल्याला समजा घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्याचासुद्धा उतारा आपल्याला करायचा आहे आणि तो नारळ आपल्याला जिथे कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकायचा आहे किंवा जिथे वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यात सोडला तरी चालतो. लहान मुले असतील, आजारी माणसं असतील किंवा तुमच्या घरात एखादं वाहन असेल तर त्या वाहनाचा उतारासुद्धा करायचा असतो. तर ते वाहन सुरू करायचं आहे, त्याची पूजा करून घ्यायची आणि तो सुरू करून मग त्याचा नारळ उतारा करायचा असतो आणि तो नारळसुद्धा आपल्याला बाहेर टाकायचा असतो. तसेच कर्पूर होम ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य कर्पूर होम करायचा आहे. देव्हाऱ्यासमोर बसून तुम्हाला तो कापूर हातात कापूर आणि नारळ घ्यायचा आहे. जर भीमसेनी कापूर घेता आला तर अतिउत्तम, नसेल तरच तुम्ही दुसरा कापूर घ्या. आणि कमीत कमी 7 जे कापराच्या वड्या असतात तर त्या घेऊन आपल्याला एक एक असे जाळत जायचे आहेत. जर का नारळाला तडा गेला तर तो नारळ तुम्ही टाकून देऊ शकता, पण जोपर्यंत तडा जात नाही तोपर्यंत प्रत्येक अमावस्येला किंवा दर शनिवारी तुम्ही जर कर्पूर होम घरात करत असाल, घरात म्हणजे पहिल्यांदा जो वडी असते तर देवासमोर लावायची, आपली मनोकामना बोलायची, स्वामींचा जय जयकार करायचा, कुलदेवतेचा जय जयकार करायचा आणि आपल्या घरातील प्रत्येक खोलीतून आपल्याला हा नारळ फिरवायचा आहे हळूहळू. म्हणजे जास्त जर चुकून जर आपल्याकडून काही अपघात होऊ शकतात म्हणून थोडं थोडं हळू व्यवस्थित लक्ष देऊन आपल्याला करायचं आहे. तर नाहीतर ह्यांनी सांगितलं असं नाही, आपण व्यवस्थित जे गोष्टी करतो ते व्यवस्थितच करायचे आहेत, शांतपणे करायचे आहेत. आणि त्यानंतर जेव्हा ह्या नारळाला तडा जाईल तेव्हा हा नारळ तुम्ही टाकून दिला तरी चालेल आणि जोपर्यंत तडा जात नाही तोपर्यंत वापरला तरी चालेल. पण हा नारळ आपल्याला घरी खायचा नाही आहे, तर तो तुम्ही वाहत्या पाण्यात वगैरे सोडायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला जी दर्शअमावस्या आहे त्यासाठी जे छोटे मोठे उपाय आहेत पण खूप प्रभावी आहेत असे उपाय आपल्याला मी सांगत आहे. त्याचप्रमाणे आपण 12च्या आतमध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी म्हणून दही भात, जो बिना मिठाचा भात असतो तो थोडासा भात करून वेगळा, तो दही भात तो आपल्याला आपल्या छतावर असेल, गच्चीत असेल किंवा तुमच्याकडे जर अंगण असेल तर त्या अंगणामध्ये आपल्या पूर्वजांच्या नावाने त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद, शुभाशीर्वाद मिळावा म्हणून त्यांना प्रार्थना करून तो आपल्याला प्रत्येक अमावस्येला हा दहीभाताचा जो नैवेद्य असतो तो आपल्या पितरांना द्यायचा असतो. तर नक्कीच आपण सुद्धा ह्या गोष्टी केल्या तर आपल्याला त्याचे खूप छान असे खूप छान रिझल्ट्स मिळत असतात. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं जे नामस्मरण आहे, नित्यसेवा आहे, ह्या गोष्टीसुद्धा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला मांसाहार आणि मद्यपान ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. जर तुमच्या घरात कोणी ऐकत नसेल, किमान तुम्ही तुमच्यापासून सुरुवात करा, जेणेकरून एक सुंदर अशी संस्कृती आणि छान म्हणतो ना आपण, प्रत्येकाला असंच वाटत असतं माझं कुटुंब सुखी समाधानी राहावं किंवा आजारी पडू नये किंवा त्या आपल्या कुटुंबावर कुठलंही संकट येऊ नये. तर यासाठी आपल्याला काही गोष्टी पाळायच्या असतात. तर पहा, मांसाहार हा टोटली वर्ज्य असतो. कारण पहा, तुम्ही जेव्हा मांसाहार करता तेव्हा एका जीवाला तुम्ही मारून खात असता. तो जीव जेव्हा जात असतो तेव्हा तो तुम्हाला आशीर्वाद देतो का तळतळ देतो, तुम्ही सांगा. आता बऱ्याचदा आपण पाहतो एखाद्या ठिकाणी हे सगळं केलं जातं. तर तो जेव्हा जीव, आता आपला जर जेव्हा जीव जातो, सपोज आपण विचार केला तर आपण जाताना काही खूप म्हणजे कुणामुळे आपण जात असेल तर त्याला आपण आशीर्वाद देतो का? तसंच आहे. तर हे खूप त्याचे शिव्याशाप किंवा आपल्याला लागत असतात, आपल्या कुटुंबाला त्याचे परिणाम भोगावे लागतात. तेव्हा शाकाहार हा सगळ्यात सुपन्न आणि म्हणतो ना आपण खूप चांगला आहार आहे. तरी कितीही काही असेल तर तुम्ही शाकाहाराला जेव्हा सुरुवात करता तेव्हा खूप सुंदर तुमच्या सात्विकता तुमच्या आचरणात येते, तुमच्या विचारात येते, तुमच्या म्हणतो ना आपण जे काही बिहेवियर करतो तर पूर्ण पॅटर्न्स आपले चेंज होत असतात. तेव्हा शाकाहार हा आणि सात्विक आहार घेणं हा खूप गरजेचा असतो. तर तुमच्या कुठल्या महत्त्वाच्या सेवा चालू असतील तर परान्न घेणे टाळावे. आणि स्वामी सेवेकरी तरी जिथे मांसाहार केला जातो तिथे अजिबात आपण एक पाणीसुद्धा पिऊ नये असं म्हटलं जातं. कारण आपले जी काही सेवा असते ती विनाकारण आपण नको त्या ठिकाणी वाया घालवतो आणि त्यांच्या घरातील निगेटिव्हिटी आपण घेतो. सो आपण ह्या गोष्टी पाळूया आणि झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.